Shiv Sainik हा बाजूला करून मला शिवसेना प्रमुख म्हणून मिरवता येणार नाही. महाराष्ट्रावरती संकट आल्यानंतर महाराष्ट्राच्या संबंधानं प्रश्न आणि देशावरती संकट आल्यानंतर मात्र देशाचा विचार, हे शिवसेनेचं स्पष्ट धोरण आहे.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना शिवसेना.
हिंदुत्वाचा अंगार म्हणजे शिवसेना, मराठी माणसाचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेना, तुमच्या माझ्यासारखे करोडो शिवसैनिक म्हणजे शिवसेना. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण एक विचारधारा घेऊन पुढे गेलोय. आपल्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हिंदुत्वाशी कधी प्रतारणा होणार नाही. मी काम करणारा माणूस आहे. आरोपाला कामातून उत्तर देणार, टीकेला कामातून उत्तर देणार. आणि म्हणून सामान्य माणसाची जी नाळ जुळलेली आहे ती तुटता कामा नये, कधी तुटू देणार नाही. मुंबई महाराष्ट्राची होती, मुंबई महाराष्ट्राची आहे, मुंबई महाराष्ट्राचीच राहील. कुणाचा बाप जरी आला, सात पिढ्या खाली उतरल्या तरी सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार नाही. हा एकनाथ शिंदेची कमिटमेंट आहे आणि Eknath Shinde एकदा कमिटमेंट करतो ती पूर्ण करतो.
आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना शिवसेना.